बीड धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्याने आत्महत्या. गेवराई तहसील कार्यालयात मृतदेह ठेवून दिला ठिय्या. बीडच्या गेवराई शहरात धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्याने चौवेचाळीस वर्षीय ज्ञानदेव नामदेव कोल्हे, राहणार संतोषनगर, मोंढा नाका, गेवराई यांनी गळफास लावून आत्महत्या केली आहे. मयत ज्ञानदेव कोल्हे.
आणखी कारवाई केली असं म्हणता येणार नाही, पण तहसीलदार खोमणे साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की एक घंट्यामध्ये कलेक्टर साहेबाला बोलून जे आज कोल्हे कुटुंबावर हे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षण मिळावं आणि आरक्षण पस पस पंच्याहत्तर वर्षापासून मिळालं नाही, म्हणून आमच्या आणखी लय लोक बळी गेले, लय लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आज तीच प्रवृत्ती आज गेवराईमध्ये झालेली, म्हणून आम्ही आज प्रशासनाला आणि सरकारला एक विनंती करणार आहेत, जर तुम्ही लवकरात लवकर जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही सुद्धा तुम्हाला आता आमचा झटका दाखवू आणि कोल्हे कुटुंबाला जर सरकारने लवकर नाही मदत केली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही रोडवर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
बस.
या सरकार कोल्हे कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. कोल्हे कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. सरकारचं करायचं काय?